माऊली.
<laughs> म्हणलं आता परदेशचा तुमचा व्हिडिओ ऐकला तुम्ही, म्हणजे आता 2-3 दिवस थांबा चांगला माल आणायला. तर आता मला
हा, ते काय झालंय, पाऊस उघडल्यानंतर लोक एकतर जास्त गडबड करणार.
हा हा ते काय ते अजून बी आहे ना साहेब, आता बरं का तुम्ही फार महत्वाचं बोलले, तुम्ही समजा बिझनेसमध्ये आहात, पण माझा अभ्यास आहे काय शिकले सवरले पोरं जरी आहेत ना तर विचार नाही करायचा काय, एका लाटमध्ये सगळं जायचं कुठलीही गोष्ट असेल.
हा.
हा तर म्हणलं मग आता शेटला फोन केला तुम्हाला, मग शेटला केला पण त्यांनी ते बिझी होते, मग तुम्हाला केला, शेटला विचारून घ्या आता किती दिवस.
हा.
मला असं वाटतं आता 1 तारखेला टाकायचं, मग कुणीकडे टाकायचं ना, पुण्याला टाकायचं की नाशिक टाकायचं? मला अंतरचा अजिबात चिंता ना करू, 1000 रुपये जास्त घेतो गाडीवाला ना पुण्याच्या ना, पण शेवटी ते पुणे ते पुणे, तिथं काय अडचण नाही.
हा. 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 हा.
माल साईज मध्ये आहे शेटजी आपला मोठा साईज मध्ये.
हा. नाही, काय अडचण नाही. आता पहिली गोष्ट काय झाली की पुणे असेल किंवा नाशिक असेल, आता दोन्हीकडनं माल जातो, इथला पाऊस उघडलेला आहे.
हा नाही पाऊस इकडे पण उघडा शेटजी, परवा दिवशी शनिवार संध्याकाळीच.
पण हा तुमच्याकडं आपल्याकडे इकडे उघडलेला आहे. पण युपी बिहारला थोडासा काल आज पाऊस होता.
हा हा नाही आता शेवटी ते वातावरण सध्याला पाऊस दिवस आहेत ना,
हा, आणि ते पावसाने थोडंसं विक्री थोडीशी 4-2 दिवस परिणाम इथले आणि तिथले.
होतो ते. हा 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 साहजिक साहजिक. शेवटी आपला जर व्यापार पडतो, भाव पडतो, काम पडतो, मग ते तर तेच एकच स्वरूप आहे ना ते.
हो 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 हो.
हो हो मग कसं करू सांगा मग आता. आणि मोकळ्या मोकळ्या म्हणा ना, काय अडचण नाही असं म्हणत नाही का तो काय असं थोडी असतं का त्यात का थोडंफार मागं पडून काय कसं आहे मग शेटजी.
कुठे तुम्हाला? हम्म.
आता आहे ना आपला जवळजवळ व्यापाराला मी निश्चय केला, मुलांना बी मी म्हणलं, मुलाला विचारून घेतलं अगोदर अमोलला, म्हणलं भाऊ आता आपले संबंध शेटजी आपले घनिष्ठ झाले, आपल्याला व्यापाराला द्या.
हा.
अहो शेटजी ऐका, माझ्या पाहुण्याचा मला अरुण गायकवाड म्हणून मागच्या वर्षी त्यांचा 170-80 टन माल पूर्ण ते वन टाइम 400 कॅरेट काढून आणायचे आणि आपल्या नाशिकला त्यांनी विकला. मी त्यांना आता त्यांनी 90 रुपयांनी दिला, 50% माल रिजेक्शन काढून. मला अरुण भाऊ तुम्ही किती चूक करू राहिले, अहो डायरेक्ट तुम्ही मागच्या वर्षी 400 कॅरेट काढत होते ना, 400-500, आता काढायचे आणि जाऊन द्यायचे आणि 4 ठिकाणी टाकायचे आणि तुम्ही मागच्या वर्षी जसं केलं तसं.
हम्म.
अहो तिथं मला तुम्हाला कमीत कमी तुम्ही 90 म्हणता ना, तुम्हाला 95च्या पुढेच पैसे सरसकट येतील.
हम्म.
माल चांगला आहे ना हो शेटजी, चांगला काय हो राहिलं शेटजी, ते तुमचा आता तुमचा रोजचा बिझनेस आहे, म्हणलं चांगला माल व्यापारी उचलून घेऊन चालले आणि भांगार भंगार मग मार्केटला घेऊन जायचं, मग याचा अर्थ काय राहिला?
हो.
हे शेतकरी चुका झाली पहिले.
नाही, पहिली गोष्ट तुमचा हलका असेल तर तुम्हाला कोण घ्यायला येणार नाहीये. आणि आता एक लक्षात घ्या, आपण घाबरायच्या अवस्थेत आलो होतो की पाऊस किती येतो आणि किती नाही. 21 जुलैचा पाऊस सांगितला आणि 16-17लाच मंदीचं स्टार्ट झाली जागेवरती.
हा भयंकर सांगितलं होतं, खरी गोष्ट आहे ती, खरी गोष्ट आहे. हा हा हा
म्हणजे आज ज्यांचे सौदे मंदीमध्ये घेतले असतील ते माल आपल्याला तकलीफ करतात ना पुढे जाऊन.
हा
मग स्वस्तातले माल काय बी भाव विकले जातात ना.
मग ते होणारच नाही त्या गोष्टी, ते तसं होणार नाही ते मागचं आपल्या अडचणीत आणणारच ना थोडंफार ते.
हा, आणि मी ठामपणे सांगत होतो की काय मंदी होण्याला कुठं कारण नाहीये. आणि पाऊस चालू हा?
अहो, तुमच्यामुळेच भाव स्थिर आहे, तुमच्यामुळेच आज पेमेंट आहे. मी काय आता तुम्हाला कसं आता तो वास्तू तिथं विषयच नाही, तुम्हाला स्वभाव आपला बी कळला, तुमचा मला कळला. हे तुम्ही तुमच्यामुळे म्हणत आहे ना 50 रुपये किलोचा भाव पाडला असता व्यापारी दणकन लगेच.
हा.
100% 50 रुपये पडायला वेळ लागला नसता.
बरं काय झालं, बाकीचे आडते बोलत नाही ना शेटजी, तुम्ही जसं हिंमत करता, शेतकऱ्याच्या बागात जाता, समजून सांगता, हे करता, बाकीचे आडते हिंमतच नाही करीत ना कोणी एक नाही. आता तुम्हाला काही नाही बरं कसे मी म्हणतो ना, तोंड दिसणार नाही पुढच्या वर्षी तुमचं नाशिकला तोंड दिसणार, इतक्या गाड्या तुम्हाला कुठं लावा असं होणार आहे. कारण आमच्याच भागात पुढचे 1000 शेतकरी नव्यानं पुढच्या वर्षी मार्केटमध्ये शेटजी.
या आजच नाशिकमध्ये उच्चांकी आवक झाली, ठेवायला जागा नव्हती, एवढा मोठा सेल हॉल असून.
हो ना हो ना हो ना. परदेशी आपले एक बोबडे आपले हबब आलते, ते म्हणले 170 गाडी म्हणे. बापरे म्हणलं 170 गाडी जर एवढी मंदी असतो म्हणजे टाईट फुल भाव असतो, मी म्हणलं अवघडच आहे ते.
<laughs>
<laughs> मग कसे कधी सुरुवात करू? शुक्रवारी
करा.
करू ना, हा काय अडचण नाही. आपलं शनिवारचं मार्केट सुट्टी असते शेटजी?
शनिवारी पुणे सुट्टी असती, नाशिक चालू असतं.
हा हा नाशिक चालू असतं. मग बघतो मी काय करतोय, उद्याच्या 2 दिवसात मुलाला चर्चा करून बघतो. तर हा
तुम्हाला जर पुण्याला नाही असेल तर शनिवारी तोडा
हा हा
आणि नाशिकला नाही असेल तर शुक्रवारी तोडा.
ते आहे कल्पना, दोन्ही मार्केट कल्पना ना, ते काय अडचण नाही.
हो हो हो.
तब्येतीत जपा बरं शेटजी, तुम्ही फिरताय पाण्यापासून जर शिकता तुम्ही आजारी नाही पडले, तुम्ही आमचा आधारस्तंभ आहे डाळिंब बागायतदाराचा.
<laughs> नाही नाही, आहे तुमच्यामुळे मला ऊर्जा मिळते ना.
<laughs> नाही नाही आहे ते, पण शेवटी शरीराला बी आता तुम्हाला झालं झालं, मी बोलता बोलता 3 मिनिटं बोललो म्हणजे असं प्रत्येक शेतकरी बोलते ते शेवटी किती
चालते हो. शेवट तुमच्या आशा आहेत म्हणून तुम्ही बोलताय.
हा हा हो हा, नाही नाही तुम्ही ते व्रत जपलं म्हणूनच आज बी भगवान कृपेनं म्हणजे शेटजी हा फार मोठा आशीर्वाद असतो, फार मोठा आशीर्वाद असतो.
नक्कीच आम्ही तुमच्या आशाचं निराशन करणं, निवारण करणं माझं काम आहे. बरोबर आहे.
हो हो चालेल, ठेवा शेटजी मग. हो हो हो, रामकृष्ण राम.
चालेल चालेल, ओके, धन्यवाद. रामकृष्ण.